उपाधी वेगळे तुम्ही निर्विकार, काहीच संसार तुम्हा नाही, ऐसे मज करुनी ठेवा नारायणा. देवा मला तुमच्यासारखं करा गडे, कारण तुम्हाला उपाधी आहे पण ती चिटकत नाही. आम्हाला उपाधी आहे पण ती चिटकल्याशिवाय राहत नाही, चिटकलेलीच आहे ती. म्हणून कानोबा तुझी घोंगडी चांगली, आम्हाशी का दिली वांगली. नव म्हणजे नाथ महाराज सांगतात नवद्वार पुरे देही, या देहाला 9 द्वार आहेत. पूर म्हणा, द्वार म्हणा, छिद्र म्हणा, ह्याला 9 छिद्र आहेत, तरी सुद्धा याच्यातून प्राण निघून नाही गेले, हे आश्चर्य. अहो म्हणजे पक्षी पिंजऱ्यातून उडून गेला नाही, कारण दार उघडा असताना उडाला नाही, हे आश्चर्य का राहिला कसा हे आश्चर्य? उडाला नाही हे आश्चर्य. उघड आहे ना दार. तसं नवद्वार पुरे देही, या देहामध्ये 9 द्वार आहेत, ते उघडे आहेत आणि तरी पण प्राण कस काय टिकला, हे आश्चर्य. तुम्ही म्हणजे कसं झालं रे, कसं झालं नाही, ते तसंच होणार होतं. याच्यातून प्राण निघून गेला, हे टिकलाच कसा? कोळशामध्ये हात घातले. म्हणून गुरुवर्य बापूराव महाराज परतूरकर नेहमी सांगत असतात की कोळशात हात घातल्यावर ते काळे होणारच, ते पांढरे राहिले तर आश्चर्य, काळे झाले तर काय आश्चर्य. तसं संसार करणाऱ्याला दुःखच व्हायला पाहिजे, कारण संसार दुःखाचं मूळ आहे. संसार दुःख मुळ चहूकडे इंगळ. आणि परमार्थ करणाऱ्याला सुखच व्हायला पाहिजे, कारण सुख हे त्याचं स्वरूप आहे. म्हणून वास्तविक तो स्वतः सच्चिदानंद रूप आहे, सत आहे, चित आहे, आनंद रूप आहे. सत का आहे बदलत नाही, चित का आहे जाणतो, आनंदरूप का आहे कुठलाही विषय नसताना त्याला झोपेमध्ये आनंदाचा अनुभव आहे. प्राप्त विषय टाकून तो झोप घेत असतो. याचा अर्थ आहे की तो आनंद विषयाचा नाही, मिळवलेल्या विषयाचा नाही, केलेल्या पुण्याचा नाही, मग आनंद आहे. निर्विषय निरतिशय आनंद म्हणजेच परमानंद, म्हणजेच ब्रह्मानंद, म्हणजेच आत्मानंद. आणि त्याचा तुम्हाला अनुभव प्रत्येकाला झोपेमध्ये आहे. बोला, तुम्हीच सांगता, आम्ही नाही सांगत. सकाळी उठून तुम्ही तुमचा अनुभव सांगता, मी सुखानं झोपलो होतो, काही जाणत नव्हतो. मग हा आनंद कुठला? म्हणजे झोपेमध्ये कोण कोण होतं? तुम्ही होते आणि आनंद होता, बरोबर ना? दोघ जण होते. कोण कोण? तुम्ही होते, आनंद होता. म्हणजे आनंद होता म्हणजे तुमच्याहून वेगळा आहे का?
आनंद तुमच्याहून वेगळा नाही आणि तुम्ही आनंदाहून वेगळे नाही. जसं गुळाला सोडून गुढी नाही आणि गुढीला सोडून गुळ नाही, म्हणून गुढी हे गुळाचं स्वरूप आहे. तसं आनंदाला सोडून तुम्ही नाही, तुम्हाला सोडून आनंद नाही, म्हणजे आनंद हे तुमचं स्वरूप आहे. आणि तुम्ही निघाले कशाच्या शोधात? आनंदाच्या.
अन्नाच्या.
म्हणजे पृथ्वीवर म्हणजे काय सांगितलं, पाण्याचा तरंग निघाला कशाला? पाण्याचा शोध घ्यायला. आता ते पाण्याला सोडून आहे का?
नाही.
पाणी आणि तरंग दोन नाहीतच ना.
एकच एक.
तसं जीव निघाला कशाच्या शोधात? देवाच्या शोधात, आनंदाच्या शोधात, न मरण्याच्या शोधात, बरं ज्ञानाच्या शोधात. मग कधी भेटन बरं?
कधीच नाही भेट.
कारण जीव ज्याला शोधायला ना ते त्याचं स्वरूप आहे. म्हणून विचारसागरामध्ये सद्गुरू सांगतात, हे अधिकारी तू फल आहेस. असं सांगायला हिंमत लागते आणि ती हिंमत फक्त सद्गुरूत असते. नाहीतर भरपूर गुरु भेटतात, गोड बोले घर घाले. <laughs> ते भेट चोळत चोळत राहते, ते फोडत नाहीत आणि अज्ञानाचं ते तसंच राहते. म्हणून नासावे अज्ञान इतुके करी कृपादान, कृपाळू तो जनार्दन. म्हणजे देवा माझ्या ठिकाणी असलेलं अज्ञान तू नष्ट कर. अज्ञान हे या कशाचं? दुःखाचं मूळ आहे. म्हणून तू देहरूप नाही असे असू नये. म्हणून ऐकणाऱ्याला सांगायला लागलेत की तुम्ही देह नाही, तुम्हाला देह मिळालेला आहे. म्हणजे तुम्ही देहाहून आत्ता इथं वेगळे आहात आणि देहाहून वेगळे आहात म्हणजे काय? देह नव्हे मी हे सरे, उरला उरे विठ्ठल. विठ्ठल स्वरूप परमात्मा तुम्ही आहात. ही प्रत्येकाची ओळख आहे, ही प्रत्येकाची पहचान आहे, I card आहे, साधू संतांनी दिलेला I card आहे. मी तो वासुदेव तत्वतः कळो येईल विचारिता, आहे ठाऊक सभागिया संता, आणिक नाही दुधा मागुता गा. मनुष्यच आपण, ब्राह्मणच आपण, क्षत्रियच आपण इत्यादी जे तो मानतो तो केवळ भ्रमामुळे मानतो. म्हणून हस्तामलक एका गृहस्थामध्ये त्या दाम्पत्याला मुलगा झाला, पण तो बोलच न कोणाला. ती मुंगळे चावले तरी बोलत नव्हता, फक्त रडायचा. भूक लागली की रडायचा, ताण लागली की रडायचा. आता ब्राह्मण कुळामध्ये जन्म झाल्यामुळे आणि ब्राह्मणत्व सिद्ध करण्यासाठी गायत्री मंत्राचा उच्चार करणं आवश्यक आहे. म्हणून 12व्या वर्षी त्यांची मुंज ठरवण्यात आली. पण मुंज ठरवून सुद्धा गायत्री मंत्र म्हणावा लागतो. मग ती सुद्धा म्हणा बरं, त्याच्याशिवाय मग ब्राह्मणत्व सिद्ध होत नाही. मग आचार्य तिकडून आले योगायोगानं आणि त्यांची नजर त्या बाळाकडं गेली आणि त्यांनी विचारलं, कस्त्वम शिष्यो कस्य कुतोसी गंता की नाम ते त्वम कुता आगतोसी. तुम्ही कोण आहात, तुम्ही कुठून आलात, तुमचं काय नाव आहे, तुम्हाला जायचं कुठे, असे प्रश्न टाकल्यानंतर हस्तामलक पहिल्यांदा बोलले आणि 100% सत्य बोलले. नाहम मनुष्यो न च देव यक्षो न ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्रः न ग्रही वनस्थो न वानप्रस्थो. कसे आहात महाराज तुम्ही? सनित्योपलब्धी स्वरूपोहमात्मा. मी नित्य उपलब्ध असलेला परमात्मा हे माझं वास्तविक स्वरूप आहे. आचार्यांना आनंद झाला. त्यांनी सांगितलं की हे बाळ आम्हाला द्या. ते म्हणले महाराज घेऊन जा, कारण हे बोलत नाही, चालत नाही, काय नाही, आमच्या काही कामाचं नाही. तर ते जगद्गुरु शंकराचार्य यांचे एक शिष्य, पट्टशिष्य हस्तामलक आहेत. तर अशा पद्धतीनं.